Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील 45 शॉप्स, 15 ऑफिसेस आणि तब्बल 42 फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, 24 तास सतर्क सिक्युरिटी, CCTV कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत 9322268103 व हनुमंत किर्दत 9309839477. नमस्कार, Prime News मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. गलाई व्यावसायिक, ज्वेलर्स या सोने चांदी व्यवसायात काम करणाऱ्यांना व्यवसायातील अनेक संकटांना सामोरे जावे लागत आहे. अलीकडच्या काळात तर गलाई व्यावसायिकांना आपल्याच भागातील लोकांनी लुटण्याच्या अनेक घटना घडल्या आहेत. अशावेळी आता या गलाई व्यावसायिकांनी पोलिसांवर किंवा इतरांवर अवलंबून न राहता स्वतःच स्वतःचे रक्षण करण्याची वेळ आली आहे. सोने चांदीचा व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांवर अनेकदा जीवघेणे हल्ले झाले आहेत. अनेक व्यावसायिकांचा जीव गेला आहे. यातून बोध घेऊन व्यावसायिकांनी आता स्वतःच स्वतःचे रक्षण करण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या आहेत. स्वतःच्या संरक्षणासाठी साधी काठी जरी दुकानात ठेवली तर त्याचा किती उपयोग होतो हे नुकत्याच घडलेल्या चोरीतील प्रकरणातून दिसून येते. त्यामुळे आता अनेक व्यावसायिक स्वतःच्या बचावासाठी व्यवसायाच्या ठिकाणी हत्यार किंवा एखादी काठी तरी ठेवू लागले आहेत. व्यावसायिकांवर कधी कुठला हल्ला होईल हे सांगता येत नाही. सर्वच गलाई व्यावसायिक, ज्वेलर्सचे मालक यांनी अतिशय सावध राहणे महत्त्वाचे ठरत आहे. नुकताच एका ज्वेलरच्या दुकानात लूट करण्याच्या हेतूने हत्यारबंद चोरट्यांना फक्त एका काठीच्या साहाय्याने कसे पळवून लावले याचा व्हिडिओ व्हायरल झाला असून त्यापासून अनेक गलाई व्यावसायिक व ज्वेलर्स दुकान मालक यांनी मोठा बोध घेतला असून आता प्रत्येक दुकानदार स्वतःच्या बचावासाठी हत्यारबंद होताना दिसत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.